Preview.
नमस्कार, मी इंजिनियर सागर मनोहर गबने, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष, तुमसर मोहाडी विधानसभाचे लाडके आमदार आमदार राजूभाऊ माणिकरावजी कारेमोरे यांच्या संकल्पनेतून वयोश्री योजनेअंतर्गत जे लाभार्थी जे कुठे चालू शकत नाही, जाऊ शकत नाही आणि त्यांना या मोहिमेबद्दल माहिती नाही आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचून त्यांना माहिती देत आहोत.
आणि पाच
आणि ज्या नागरिकांना या योजनेसंबंधित माहिती आहे त्या नागरिकांसाठी आमदार साहेबांमार्फत त्यांच्या जनसंपर्क कार्यालय जो भंडारा रोडवरती आहे तिथं निशुल्कपणे नोंदणी शिबिर सुरुवात केलेली आहे.
व
त्यामुळे जे नागरिक या योजनेत बसतात त्यांनी निशुल्क आपली नोंदणी करून घ्यावी. नोंदणी करताना नागरिकांच्या मनामध्ये बरेच सारे गैरसमज आहेत. त्याच्यातला एक असा की की त्यांना जर निराधारचे पैसे मिळत असेल, बीडीची पेन्शन मिळत असेल, तर त्यांना दीड हजार रुपये जर मंथली मिळत असेल तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात का? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी योजना आहे हे तुम्हाला साहित्य घेण्याकरिता वर्षातून एकचदा मिळणार आहे. तर तुम्ही जे नागरिक निराधारचे पैसे ज्यांना मिळतात, बीडीची पेन्शन ज्यांना मिळतात, ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी अगोदर जे डॉक्युमेंट्स लागणार होते, कागदपत्र जे लागणार होते ते फक्त आधार कार्ड होतं आणि बँकेची पासबुक आणि फोटो. परंतु आता कलेक्टर साहेबांच्या निर्देशानुसार आपल्याला आता लागणारे डॉक्युमेंट्स आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेची पासबुक, दोन passport size photo, T C किंवा जन्माचा दाखला. टी सी किंवा जन्माचा दाखला कंपल्सरी करण्याच्या मागचं कारण असं आहे की बरेच सारे जे आधार कार्ड आहेत ते फ्रॉड पद्धतीने बनवलेले आहेत, त्यामध्ये दोन तीन वर्ष वाढवून किंवा कमी केलेले आधार कार्ड पाहावे. आता जन्माचा दाखला आणि टी सी दोन पैकी एक कागदपत्र कंपल्सरी केलेलं.
त्यामुळे आले.
आमदार राजूभाऊ कारेमोरे यांच्या या लोकसेवेच्या कार्याला तुम्ही नक्कीच सहकार्य कराल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.